खूप लोकांना प्रश्न पडला, नेमकं दीक्षाभूमी म्हणजे काय? का बरं एवढं लाखो लोक दीक्षाभूमी येतात? मग पब्लिक बोला ओवल हे पागोलीची मॉडेल हॅशटॅग ब्लॉगर. आता नागपूर सारख्या मोठ्या सिटी आलो म्हटल्यावर मेट्रोचं असं दर पाच मिनिटांने येणं जाणं डोळ्यासमोरून सुरूच राहते. एवढा लांब प्रवास केल्यामुळे थकलो होतो. सर्वात आधी निंबू सरबत पिलं, नंतर अननस खाल्ला, मग कुठं मनाले शांतता वाटे. इथे आतापासूनच एवढी गर्दी आहे, अजून दुपार, संध्याकाळ, रात्र तर दूरच राहिले. लाखोच्या भिडीत अशी लंबी लाईन, हे तर तुम्हाला अर्ध्या मंदातच लाईन दाखवता. अजून पुढे बा किती गर्दी आहे. यांचं असं लाखोच्या गर्दीत येणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती आदर दाखवते. तर सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपली प्रेमाची पब्लिक नागपूरमध्ये मी पाहून तर हँगच झालो. अकोल्याचे मॉडेल नागपूरले ओळखतात बा. आणि फायनली पब्लिक, हे आपली दीक्षाभूमी. आमच्या आयुष्याची खरी सुरुवात इथूनच होते. धर्मांतराची नक्कीच सुरुवात तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवलामध्ये झाली. मी हिंदू म्हणून जन्माला आलो असणार, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही, अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली. एकवीस वर्षानंतर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू केला. हा दिवस निवडायचं कारण म्हणजे विजयादशमी. या दिवशी सम्राट अशोकांनी कलिंग युद्धानंतर तलवार सोडली आणि धर्माचा मार्ग स्वीकारला. आणि त्या दिवशी बुद्धांनी आपल्या जीवनात सत्य, करुणा आणि समतेचा मार्ग जपला. म्हणूनच हा दिवस खूप महत्वाचा आहे. बौद्ध धर्मात जात महत्वाची नाही, तर माणूस म्हणून तुमची किंमत केली जाते. तर पब्लिक, स्वर्ग पाहून आल्यावर मी आलो ऐतिहासिक ठिकाणी. तुम्ही नक्की या बरं. मम्मी सोबत इतिहास वाचला. आजपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही आपले मस्तक कुठं झुकताना नाही पाहिले, पण आज घ्या पाहून. परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांना वंदन करून तथागत गौतम बुद्धांना वंदन केलं. खरं तर इथली विशेषता म्हणजे की पुस्तकं. मी तर घरूनच फिक्स करून आलतो की शंभर टक्के पुस्तकं घ्यायची म्हणजे घ्यायची. मग काय, घेतले बा पुस्तकं आणि नवीन घड्याळ घेतली. तर पब्लिक, आजच्यासाठी एवढंच. नेक्स्ट ब्लॉग मध्ये चाललो आपण ड्रॅगन प्लेस, तर आताच घ्या फॉलो करू. आपला हा ब्लॉग जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपले विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू मग न्यू ब्लॉग मध्ये. जय भीम.